पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका गेल्या महिन्यात पार पडल्या. चार राज्यात भाजपने सत्ता मिळवली असली तरी या निवडणुकांच्या निकालानंतर सगळ्यात जास्त चर्चा उत्तर प्रदेश आणि योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल घडून आली. त्याचं एक कारण असं की गेल्या पस्तीस वर्षांच्या इतिहासात उत्तर प्रदेशात एकही मुख्यमंत्री दोन टर्म सत्ता मिळवू शकला नव्हता. योगी आदित्यनाथ यांनी ते करून दाखवलं. सलग पाच वर्ष सत्तेत राहिल्यानंतर निवडणूक जिंकून पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांनी मिळवला. योगी यांच्या या यशाचं रहस्य काय? त्यांना पुन्हा सत्तेत आणताना उत्तर प्रदेशातील जनमत कोणता संदेश देऊ पाहतंय आणि योगी यांच्या व्यक्तिमत्वात राजकारणी म्हणून असलेलं वेगळेपण येत्या काळात कसं वळण घेईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. चला तर मग! मागच्या वर्षीच्या नोव्हेंबर महिन्यात उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीला अवघे तीन चार महिने उरलेले असताना भाजपची राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक पार पडली. या बैठकीत एका गोष्टीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. ती गोष्ट म्हणजे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा राष्ट्रीय कार्यकारिणीत समावेश. त्याचबरोबर या बैठकीत योगी आदित्यनाथ यांनी राजकीय प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव दरवेळी पक्षातील कुणीतरी ज्येष्ठ नेते, पक्षाचे अध्यक्ष अथवा महासचिव यांच्याकडून मांडला जातो. या बैठकीत तो योगी आदित्यनाथ यांनी मांडल्यामुळे पक्षातील त्यांचं स्थान उंचावण्यासाठी भाजपच्या उच्च नेतृत्वानं दिलेला तो हिरवा सिग्नल होता. थोडं
Sample complete. Ready to continue?